Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. उद्यापासून आयपीएलचा महासंग्राम.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
चेन्नईतील ऐतिहासिक चिदंबरम स्टेडियमवर उद्या 22 मार्च पासून सुरू होणाऱ्या आयपीएल 2024च्या हंगामातील पहिला सामना गतविजेते चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात रंगणार आहे. यावेळी दोनही संघ सज्ज असताना चेपॉक देखील सज्ज झालाय. प्रसिद्ध गायक ए. आर. रहमान आणि सोनू निगम, अभिनेता अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ आयपीएल 2024च्या उद्घाटन समारंभात परफॉर्मन्सेस करणार आहेत. उद्घाटन सोहळा सायंकाळी 6:30 वाजता सुरू होईल आणि सामना 7:30 वाजता सुरू होईल. आयपीएल 2024 ची सुरुवात ब्लॉक ब्लास्टर सामन्यानं होणार आहे. एमएस धोनीच्या नेतृत्वाखाली चेन्नई सुपर किंग्ज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू घरच्या मैदानावर आव्हान देताना दिसणार आहेत. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचे वेध असल्यानं 22 मार्च ते 7 एप्रिल पर्यंतचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. उर्वरित सामन्यांचं वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं बीसीसीआयकडून सांगण्यात आलंय. मराठमोळ्या ऋतुराज गायकवाडला सोपवण्यात आलंय चेन्नई सुपर किंग्सचं कर्णधारपद. एमएस धोनीनं कर्णधारपदाचा दिला राजीनामा. वंचित सोबतची चर्चा फिसकटला जमा, संजय राऊतांचे संकेत. प्रकाश आंबेडकरांची बीआरएस सोबत बोलणी सुरू.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
बालाजी अमाइन्सनं बसवलेली विद्युत दाहिनी बंद, देखभाल दुरुस्ती कामात Solapur महानगरपालिकेची दिरंगाई. Solapur आत विना ड्रेस कोड रिक्षा चालकांवर होणार कारवाई. Solapur जिल्ह्यातील वीज ग्राहकांनी थकवले 32 कोटी, बिल भरा अन्यथा वीज पुरवठा खंडित करण्याचा महावितरणचा इशारा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून Solapur शहरासाठी 144 पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली जाहीर.
टंचाईच्या गावात पाणी उपलब्ध करण्यासाठी केलेल्या सूक्ष्म नियोजनाची प्रभावी अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Maharashtra नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होणार. राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंचं मुंबईतील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये 1.5 तास चर्चा. भाजपकडून मनसेला लोकसभेच्या जागा देण्याच्या हालचाली. रामदास आठवले म्हणाले, राज ठाकरेंवर विश्वास नाही. कोल्हापूर लोकसभेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी निश्चित. उद्धव ठाकरेंनी शाहू महाराजांची न्यू पॅलेसवर घेतली गळाभेट.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
राज्याचे माजी मुख्यमंत्री ए. आर. अंतुले यांच्या पत्नी नरगिस अंतुले यांचं निधन. फडणवीसांसह धनंजय मुंडेंच्या एकमतानं मराठा आंदोलकांवर खोटे गुन्हे दाखल होत आहेत, मनोज जरांगेंचा आरोप. बच्चू कडू यांनी बोलावली कार्यकर्त्यांची बैठक. महायुतीसोबत राहायचं की नाही याबाबत आज मांडणार भूमिका. बँक खाती गोठवली, निवडणूक लढवू नये म्हणून सत्ताधाऱ्यांचं कृत्य, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा भाजपवर आरोप. उदयनराजेंनी घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास दिला नकार, उमेदवारीचा फैसला दिल्लीत होण्याची शक्यता.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
कोल्हापूरची जागा हसत हसत सोडली, सांगलीची सोडणार नाही, संजय राऊतांचा काँग्रेसला इशारा. भाजपात नाराजीचा स्फोट, जळगाव, रावेर, धुळेच्या उमेदवारीवरून पक्षात नाराजी नाट्य, पक्षश्रेष्ठींची डोकेदुखी वाढली. निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीवर बंदी घालण्याच्या मागणीला केंद्राचा विरोध, सर्वोच्च न्यायालयात सुनावणी.
जातनिहाय जनगणनेला काँग्रेसमधूनच विरोध, इंदिरा गांधी राजीव गांधींच्या भूमिकेविरोधात असल्याचा दावा. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.